त्याच्यावर लाभार्थी संख्या आहे सोळा लाख सत्तावन्न हजार. आणि याच्यात शासनाकडून एक यादी आम्हाला प्राप्त झालेली होती, ज्यात गव्हर्नमेंट एम्प्लॉईचे नाव होते. त्यात झोन वाईजनुसार ती यादी आली आली होती, त्याचं बायफर्केशन केलं आम्ही. त्याच्यात टोटल प्राधान्य गटामध्ये तीन हजार तीनशे एकवीस आणि अंत्योदयमध्ये दोनशे अडुसष्ट लोक होते. टोटल होते तीन हजार पाचशे एक्क्याऐंशी एकोणनव्वद तीन हजार पाचशे एकोणनव्वद लोकांचे आम्ही कार्ड एन पी एचमध्ये वळते केले, जे सरकार गव्हर्नमेंट एम्प्लॉई होते.
सर, ही यादी शासनाकडून तुम्हाला आली होती, तुमच्या विभागाकडून या पद्धतीचं काही व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं आहे का आणि इथून पुढे हे कारवाई सुरू राहील?
हा, आणि किती बाद करण्यात आले त्यात सविस्तर सांगा.
केलं ना बात, एवढे तीन हजार पाचशे एकोणनव्वद कार्डांना आम्ही एन पी एचमध्ये वळतं केलं.
म्हणजे
त्यांचा लाभ, त्यांना सबसिडीचं धान्य मिळणार नाही.
रेशन कार्ड सर यादी सेंटरमध्ये बघू.
हां, सब
नाही, सविस्तर सांगा सर, हे परत सविस्तर एक दीड मिनिटं सविस्तर सांगा.
गव्हर्नमेंट एम्प्लॉईची जी यादी होती ती आपल्याला शासनाकडून प्राप्त झाली होती. त्याच्यात आपल्याला अंत्योदय योजनेमध्ये दोनशे अडुसष्ट लोक होते, कार्ड झालेले होते ते, जे गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करत होते. आणि प्राधान्य गटामध्ये तीन हजार तीनशे एकवीस लोक होते जे त्या योजनेमध्ये समाविष्ट होते. असे तीन हजार पाचशे एकोणनव्वद शिधापत्रिका दोन्ही योजने मिळून त्या योज योजना शिधापत्रिका आपण एन पी एचमध्ये वळत्या केला. त्यांना धान्याचा लाभ आता मिळत नाही.
किती वर्षापासून हे लोक धान्याचा लाभ घेत होते?
हे जा जनरली कसं राहते की एखाद्या फॅमिलीमध्ये जो मुलगा आहे, त्याचं नाव आहे आणि तो हे करून एज्युकेशनमध्ये येऊन तो नोकरीवर लागला, त्याचं नाव त्यांनी कमी करायला पाहिजे आणि ते स्वतःहून त्यांनी त्यांचं नाव कमी न केल्यामुळे ते शिधापत्रिका तिथे आयडेंटिफाय झाली आणि त्याच्यानुसार ती यादी आमच्याकडे आली आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली. आमच्या सगळ्या झोनच्या परिमंडळ अधिकाऱ्यांना निर्देश देऊन त्या पद्धतीने कारवाई पूर्ण करण्यात आली.
सर, ही संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे का? आता जी यादी आली होती ती शासनाकडून होती, तुमच्या विभागाकडून काही असं सर्वेक्षण केलं जात आहे?
तुम्ही शोधणार आहात का असं?
हा, व्हेरिफिकेशन सुरू आहे. आमचे सप्लाय इन्स्पेक्टर आणि परिमंडळ अधिकारी ह्या तपासणीवर जातात. त्याच्यानंतर आता नवीन राशन कार्ड देताना गृहभेट अहवाल हा घेतला जातो. गृहभेट त्याला याचा आमचा पुरवठा निरीक्षक त्या कुटुंबाला भेट देतो आणि त्याचा गृहभेट गृहभेट अहवाल घेऊनच त्याची पुढची प्रोसेस शिधापत्रिकेची करण्यात येते.
सर, आता ज्या तीन हजार लोकांवर तुम्ही कारवाई केलेली आहे, यांचं फक्त धान्यच बंद केलेलं आहे की यांच्यावर काही फौजदारी कारवाई वगैरे केली?
नाही, तसे काही निर्देश नव्हते, फक्त त्यांचे कार्ड बंद केले आपण.
पण यांनी कुठेतरी शासनाची फसवणूक केली असं म्हणता येईल का, की त्या जेवढे त्या आधार म्हणजे त्या शिधापत्रिकेवर धान्य उचल केली आहे?
हां, आता असं म्हणता येईल, काही अडचण नाही, पण त्या पद्धतीनं त्यांनी येऊन हे पण केलं, माफी पण मागितली आणि लेखी पण दिलं की आमचा मुलगा इथं लागलेला होता, पण आम्ही ते राशन कार्ड बंद नाही केलं, ते आमची चूक आहे म्हणून. तर पण राशन कार्ड आम्हीच बंद करून टाकले.